घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो बघा, आपण भैरव मंदिरात आलेला आहे आणि ही भैरव अंगठी बघा. आता ही भैरव अंगठी काय करायचं, इथं त्याच्या मूर्तीपाशी ठेवायची, पूजा करायची आणि पूजा करून अकरा माळा जप करायचा. ओम श्री भैरवाय नमः, ओम श्री भैरवाय नमः, ओम श्री भैरवाय नमः असा जप करून तुम्हाला ती अंगठी तुमच्या उजव्या हाताच्या बोटामध्ये घालायची, अंगठे बसल्या किंवा कणगोळी बसल्या अशी जप करून बघा. हे भैरवाचं मंदिर आहे. अंगठीमध्ये भैरवनाथाला सांगायचे, हे भैरवनाथा, तुम्ही तुमच्या दैवशक्तीसंग अंगठीमध्ये विराजमान व्हा आणि मला बुरे शक्तीपासून, वाईट शक्तीपासून माझा बचाव करा, असं भैरवाला विनवणी करून पूजा करून अंगठीची स्थानबंद व्हा अंगठीमध्ये म्हणायचं भैरवाला आणि थोडी विनवणी करायची. आणि इथं जर भेटला टाईम तर चांगला अकरा माळा जप करायचा. आज रविवार आहे बघा, तेवीस तारीख. आपण अंगठी सिद्ध करायसाठी आला आहेत, आपला जप झालेला आहे. इथं पूजापाठ चालू आहे, दिवा चालू आहे, अगरबत्ती चालू आहे. अंगठीची आपण दोन तीन माळा जप केल्या, पाच माळा जप केल्या, अजून जप चालू आहे आपला. अकरा माळा जप करून आम्हाला अंगठी बोटामध्ये धारण करायची मित्रांनो. ही बघा अंगठी आपण इथं देवापाशी ठेवलेली आहे. ही भैरवाची अंगठी बघून घ्या. दुसरा एक व्हिडिओ दिलेला आहे ह्याचा. तर आज आपण भैरव मंदिरात आलेला आहे अंगठी सिद्ध करण्यासाठी. आणि अंगठी तुम्हाला ही अशी डिझाईन आहे बघा, किती छान डिझाईन आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. अंगठी भेटली अशी तर अंगठीचा वापर करा आणि तुम्हाला वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती, भैरवाचा आशीर्वाद घेण्यासाठी तुम्हाला ह्या अंगठीचा वापर करायचा आहे मित्रांनो. बघा आपण पूजा करून घेतलेली आहे आणि हे अंगठी भैरवाच्या पायाला त्याच्या मूर्तीपाशी ठेवून अशी तुम्हाला जप करायचा आहे, भैरवाचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि मग अंगठी धारण करायची. अशी अंगठी चमत्कारिक धारण होती. तुम्हाला नकारात्मक शक्ती तुमच्यावर कुठलीही अटॅक करत नाही, एवढ्या अंगठीमध्ये पॉवर येतो मित्रांनो. आणि जर जर रविवारी तुम्हाला भैरवाच्या पाया पडायला आलं, भैरवापाशी आलं की त्याला ती मूर्तीला अंगठी दाखवून तुम्हाला परत बोटात घालायची. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.